या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता Congress चे प्रवक्ते अतुल लोंढेजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरून. अतुलजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट होतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावरती या भेटीला महत्त्व प्राप्त झाले. तुम्ही कसं पाहता या भेटीकडे?
नाही, आता असं आहे की कहीं पे निगाहे कहीं पे निशाने असं जर Raj Thackeray साहेब करत असतील तर कदाचित त्यांच्या स्वतःच्या कॅडरला, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हे मान्य होईल का आणि जनतेला पण हे मान्य होईल का?
हम्म बर हो बर
कारण की पुढाकार तर त्यांनीच घेतला होता उद्धव ठाकरेंकडे जाण्याचा.
हम्म हम्म
तसं हे बोल काही बोलण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे. आता मनसे आणि Uddhav Thackeray साहेब यांनी काय करायचं आहे हा त्यांचा अंतर्गत दोन पक्षांमधला मुद्दा आहे.
हम्म
पण आपण विचारलं म्हणून मी बोलतोय की पुढाकार राज ठाकरेंनी घेतला होता, त्याला सकारात्मक प्रतिसाद हा उद्धव ठाकरे साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी दिला होता आणि त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाची लाट आली होती.
बर हम्म हम्म हम्म
आता पहा तुम्ही, राजसाहेब ठाकरेंचा आणि आदित्य ठाकरेंचा फोटो आपण बॅनर लोकांनी लावलेले आहे, वेगळ्या ठिकाणी एकत्र आंदोलन करून राहिलेले आहे, तर खालती जेलिंग सगळं झालेलं आहे.
हम्म हो हो
अशा परिस्थितीमध्ये जर Raj Thackeray BJP कडे गेले, BJP सोबत जर त्यांनी काही कॉम्प्रोमाइज केला पॉलिटिकल, तर जनता त्याला साथ देईल का, जनता त्याला मान्यता देईल का आणि कार्यकर्त्यांची याच्यात फजिती होणार नाही का, असा एक राजकीय प्रश्न जो आहे तो राजसाहेब ठाकरेंसमोर उपस्थित होऊ शकतो.
हम्म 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 पण अतुलजी, लोकसभा निवडणुकांमध्ये राज ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्याच्यानंतर विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीकडून आपल्याला पाठिंबा मिळतो का असं देखील बोललं जात होतं. राज ठाकरेंनी त्या त्या संदर्भातली भूमिका सुद्धा घेतली होती. अनेकदा मनधरणीचे सुद्धा प्रयत्न सुद्धा झाले होते. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यामध्ये मराठी माणसाची ताकद, जर हे दोन भाऊ एकत्र आले असते तर आपसुकच याचा फायदा दोन्ही पक्षांना झाला असता, याचा सगळ्यात जास्त फटका भाजपला बसला असता. परंतु आता ही भाजपला भीती आहे का हे दोन नेते एकत्र आल्यानंतर, त्यामुळे कुठेतरी फडणवीस मध्यस्थाची भूमिका घेत आहेत का? काय काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे ना, शेड्युल्ड असलेली मीटिंग जर मुख्यमंत्री साहेब करतात आहे, Devendra Fadnavis साहेब, याचा अर्थ त्यांना आपल्याला फटका बसेल याची भीती वाटते आहे.
हम्म हम्म
पण ज्या पद्धतीनं विधानसभेत केलं होतं गडबड घोटाळा, ते ते पुन्हा करण्याचा त्यांना शक्यता दिसत नाहीये, कारण आमच्या लक्षात आलेलं आहे आणि आमचं सगळं लक्ष आहे सगळ्या गोष्टींवर.
हम्म हम्म
त्यामुळे ही धावपळ करत झालेली मीटिंग आहे. राहुल गांधींनी दिलेला जो फटका आहे, सत्य यांचं जे उघडकीस आणलं समोर, त्याच्यामुळे ते आता राज ठाकरेंकडे चालले आहे.
हम्म हम्म
पण प्रश्न त्यावेळेस Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये पहिले एक दिलजमाईचा प्रयत्न झाला वगैरे, तो भाग वेगळा होता.
हम्म
त्याच्यामध्ये दोघांमध्ये रिलक्टन्स होतं, यायचं नाही यायचं असं एक प्रथम दर्शनी दिसत होतं. पण आता दोघांनी एकमेकाला सकारात्मक प्रतिसाद दिल्यानंतर जर ही घटना होत असेल तर कार्यकर्त्यांची आणि जनतेची दोघांची अडचण होऊ शकते.
हम्म
त्यांना राजसाहेबांना याचा फटका बसू शकतो, राजसाहेबांना याचा पॉलिटिकल फटका मोठा बसू शकतो.
पण अतुलजी, हां बोला बोला हम्म बोला. पण अतुलजी, जर समजा आपण असं म्हणायला नको, पण जर समजा जर पुन्हा एकदा महायुतीकडे राज ठाकरेंचा कल असेल तर याचा फटका कुणाला, कुठल्या पक्षाला सगळ्यात जास्त भोगावा लागू शकतो?
मला असं वाटतं की त्याचा फायदा होईल आम्हाला, Congress ला आणि शिवसेनेला, Uddhav Thackeray साहेबांच्या. कारण की जनता जी आहे, एकदा तुमचं तुम्ही जनतेचा विश्वास गमावला आणि BJP काहीही पण करू शकते सत्तेसाठी, हा हा पण मुद्दा जाईल ना लोकांमध्ये.
हम्म, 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 हम्म.
त्याचा आता फटका कोणत्याही पद्धतीनं BJP ला फटका बसल्याशिवाय राहणार नाही.
पण अतुलजी का हम्म, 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 हम्म.
Wrong political moves,
बोला बोला.
wrong political moves आहे या सगळ्या.
हम्म,
गुजरातला ज्या पद्धतीनं पहा, आम्ही गुजरातच्या विरोधात नाही, आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत.
हम्म,
गुजरातचा पण विकास झाला पाहिजे, महाराष्ट्राचा पण विकास झाला पाहिजे.
हम्म,
पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासोबतची जी सापत्न वागणूक आज अमित शहाजी आणि नरेंद्र मोदीजी करतात आहेत, ती मुंबईची जनता बघते, महाराष्ट्राची जनता बघते.
हम्म, हम्म,
आता सगळे उद्योग तिकडेच जायचे.
हम्म,
एक साधं उदाहरण, इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे काय आहे? तर ही एक रेग्युलेटरी अथॉरिटी आहे. ही कुठे असायला पाहिजे?
हम्म,
जिथे सगळे वित्तीय संस्थान आहे. एल I सीचं हेडक्वार्टर मुंबईमध्ये, नाबार्डचं मुंबईमध्ये, आरबीआय, सगळे हेडक्वार्टर मुंबईत असताना केवळ I F तिकडे घेऊन जाण्याचं काय कारण होतं?
हम्म, हम्म,
तुम्ही डायमंड बोर्स तिकडे घेऊन गेले, नाही चाललं, ते परत परत आणावं लागलं, तिकडे आहे इकडेही आहे. तर हे म्हणजे सूड उगवत आहे का हे लोक मुंबईवर, महाराष्ट्रावर?
हम्म, हम्म, हम्म.
हा मुद्दा आहे ना मुंबईच्या निवडणुकांमध्ये. महाराष्ट्राच्या या स्थानिक स्वराज्य निवडणुका जरी असल्या तरी हा मुद्दा त्यात राहणारच आहे.
पण अतुलजी, काही वेळापूर्वी भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी म्हणतात की ही मैत्रीपूर्ण भेट असणार आहे, पण गेल्या पंचेचाळीस मिनिटांपासून या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. मग ही मैत्रीपूर्ण भेट म्हणावी की राजकीय भेट म्हणावी, तुम्ही कसं पाहताय?
नाही, त्यांच्यामध्ये कसली नाही नाही असं आहे की एका मैत्रीपूर्ण भेटी त्यांच्या आपण पाहिलं ना, बंगल्यामध्ये ते त्यांच्या त्यांच्या घरी जातात, Raj Thackeray साहेब फडणवीसांकडे जातात.
हम्म, हम्म,
हे काही आपल्या महाराष्ट्रात नवीन नाही. आपल्या राजकारणामध्ये आपण व्यक्तिगत विरोध कधी करत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण वैचारिक विचार विरोध करतो, एक पक्ष दुसऱ्या पक्षाचा विरोध करतो, पण व्यक्तिगत कोणाशी द्वेष वगैरे अशा पद्धतीचं आपलं राजकारण कधीही राहिलेलं नाहीये.
हम्म. खरंय. हो हो,
पण आता ही जी भेट आहे ही तटस्थ स्थानावर आहे आणि अनशेड्युल्ड आहे.
नक्कीच. धन्यवाद अतुलजी, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्या संदर्भामध्ये. त्यामुळे गेल्या पंचेचाळीस मिनिटांपासून ही सध्या भेट सुरू आहे.